हॅलो, नमस्कार सर्वांना. तर मी स्वरा, पॅरेंटिंग विथ स्वरा या माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. सो आजचा जो ब्लॉग आहे तो किराणा कसा भरायचा, किराणाची लिस्ट कशी बनवायची, बजेट कसं मॅनेज करायचं यावरती आहे. सो काही गोष्टी ज्या आहेत त्या आपण अनुभवातून शिकत असतो आणि मी या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ती मी माझ्या नवऱ्याकडून शिकलेली आहे. त्याला बजेट कसं मॅनेज करायचं हे त्याला चांगलं जमतं. सो चला आज बघूयात किराणा मालची लिस्ट कशी बनवायची आणि सगळं कसं मॅनेज करायचं.
घरामध्ये ज्या गोष्टी लागतात तर त्याची सगळी लिस्ट जी आहे अशी एक फायनल लिस्ट मी बनवून ठेवलेली आहे आणि या लिस्टची रेफरन्स घेऊन घरामध्ये जर काही सामान संपलेलं आहे ते मी पहिला चेक करते आणि त्याच्यानुसार मग मी मंथली किराणा भरते. सो तुम्हाला ही लिस्ट पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकताय. ही अशी लिस्ट रेफर करायची म्हणजे मंथली जे काही सामान लागतं त्याच्यामध्ये काही गोष्टी आणायच्या अशा विसरत नाहीत.
तर दरवेळेस आम्ही डीमार्टला मटेरियल भरायला जातो, पण यावेळेस आम्ही ठरवलं की डीमार्टला जायचं नाही, एखादा होलसेलर ट्रेडरकडे जाऊन मस्तपैकी मटेरियल भरून यायचं. कारण कसं होतं ना, डीमार्टला जर गेलं तर ते खूप हेक्टिक होतं आणि शार्वीला घेऊन फिरणं तिथे आणि सॅटर्डे संडे खूप गर्दी राहते आणि जे आपण मटेरियल आणायला जातो ते येतच नाही, बाकीचा फा वायफळ खर्चा खूप जास्त होऊन जातो. सो आम्ही ठरवलं होतं की ट्रेडर्सला जायचं.
आणि सो फायनली किराणा झालेला आहे भरून आणि काल टाईम भेटला नाही त्यामुळे आज किराणा लावायला घेते. सो म्हटलं शार्वी झोपले तोपर्यंत लावून घ्यावं, पण जेव्हा लावायचा टाईम आला तेव्हा आमची शार्वी मस्त अशी उठून बसली आणि आता शार्वी पण हेल्प करणार आहे मला मटेरियल लावण्यामध्ये. सो सगळं मटेरियल जे आहे ते सगळं सेग्रिगेट करून घ्यायचं, म्हणजे जसं की कडधान्य सगळं एक साईडला, तेल एक साईडला, देवाचं सामान एका साईडला, त्याच्यानंतर जे साबण वगैरे आहे ते सगळं एका साईडला, म्हणजे जेणेकरून मटेरियल भरताना आपल्याला इझी जाईल. सो मी आणि शार्वी हे दोघी असं सेग्रिगेट करतो आहे. सो शार्वी मला सगळ्या कामामध्ये मदत करत होती. बघा तिला सगळं असं मस्त डब्यामध्ये ठेवायचं सगळं माहिती आहे. सो इथे कडधान्य जे आहेत ते सगळे मी एका डब्यामध्ये ठेवते आणि त्याच्यानंतर देवाचं वगैरे सामान हे थोडं देवाऱ्यामध्ये ठेवते आणि जे काही आहे म्हणजे लायझर वगैरे जे आहे हे सगळं सामान हे मी बेसिनच्या इथे ठेवते. सो असं सगळं माझं सामान सगळीकडे मी व्यवस्थित ठेवलेलं असतं जेणेकरून लवकर पटपट सापडतं पण.
आपण ज्या गोष्टी करतो त्या सगळ्या छोटी मुलं आपल्याला कॉपी करत असतात.
बास की आता ठेवलंय तर काय बसत नाहीये त्याच्यामध्ये.
सो बघा, शार्वीने ते मस्तपैकी सगळं सामान पॅक करून ठेवलेलं आहे आणि तिला डब्याला टोपण लावायचं पण माहिती आहे.
ओके.
डबे मी पूर्ण क्लीन केले होते आणि इथे शार्वीने परत ते सगळे डब्यांना हात लावून थोडं ऑइली करून ठेवले. पण शार्वीची मदत खूप छान झाली आहे मला. आणि बघा, सगळं करून झाल्यानंतर मस्तपैकी बाय बाय करून पप्पांना भेटायला चालली. सो असं मी किराणा भरते. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.